नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका लक्ष्मी निवासमध्ये सध्या लग्नाचा सिक्वेन्स सुरू आहे. जान्हवी आणि जयंतचा हा लग्न सोहळा शाही पॅलेसमध्ये सुरू आहे. लक्ष्मीनिवास मालिकेच्या प्रोमोमध्ये जान्हवी लग्न झाल्यानंतर तिच्या सासरी आली आहे. तिथे जयंत तिचं खूप सुंदर स्वागत करतो, तिला उचलून घरात घेऊन जातो. मात्र जेव्हा रात्री जान्हवी त्याच्यासाठी दूध घेऊन येते तेव्हा तिच्या साडीवर एक झुरळ चढतं. ती त्या झुरळाला घाबरते. मात्र जयंत त्या झुरळाचा खूप राग येतो. तो त्या झुरळाला पकडतो आणि चिरडून टाकतो. इतकंच नाही तर तो ते झुरळ दुधात टाकून पितो. हे पाहून जान्हवी चांगलीच घाबरते. त्याचं हे नवीन रूप तिच्यासमोर आले, त्यामुळे आता ती नेमकं काय करणार असा प्रश्न नेटकऱ्यांना पडलाय. या प्रोमोवर नेटकरी आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. शिवाय ही मालिका हिंदी मालिका सौभाग्यवती भव मालिकेची कॉपी आहे असं म्हटलं जातंय. त्यातही अशी सायको प्रवृत्तीचा नवरा दाखवण्यात आला आहे. एका नेटकऱ्याने लिहिलं, आधीच माहीत होतं आम्हाला जयंत सायको दाखवणार. आणखीन एकाने लिहिलं, अरे लाईफ ओके चॅनलवरच्या सौभाग्यवती भव हिंदी मालिकेची कॉपी केली यांनी, विराज जान्हवी. आणखी एकाने लिहिलं, बापरे कसला ट्विस्ट दाखवलाय, तरीच म्हटलं सगळं चांगलं असलं तर ती सिरियल कसली. आता मालिकेत पुढे नेमकी काय कथा दाखवण्यात येणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.